जिल्हा परिषदेचे रणधुमाळी सुरू आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये सगळे उमेदवार प्रचार करतायत. उमेदवारांची अधिकृत घोषणा झाली नसली तरी नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना प्रचाराला उतरवलेलं आहे. आता हे जारकरवाडी गण आहे, इथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाच्या या ताई प्रचार करतायत. त्यांचा नेमका पक्ष कोणता, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय, या गणामध्ये किती गावं आहेत, ह्या आपण जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. ताई नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
आता आपण जिथे उभे आहोत हे कुठलं गाव आणि हे गाव कुठल्या गणामध्ये येतं?
हे धुमाळ स्थळ खडकवाडीमध्ये येतं आणि जारकरवाडी पंचायत समिती गण आहे.
आता ह्या गणामध्ये एकूण किती गाव आहेत?
ह्या गणामध्ये टोटल तेरा गावं आहेत.
तुमचं काय नाव?
मी अंकिता अनिल वाळुंज, पोंदेवाडी.
आता मला सांगा, तुम्ही पंचायत समिती निवडणूक लढवताय, वळसे पाटलांच्याच पॅनलमधून उभं राहावं, तिथून निवडणूक लढवावी असं का वाटलं?
ॲक्च्युली माझे वडील गेले पंधरा वीस वर्षांपासून समाजकार्य करतायत आणि हे समाजकार्य करत असताना माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील पाटील पाटलांनी देखील त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. प्रत्येक अडीअडचणी असतील, प्रत्येक योजना आणायची असेल तर साहेबांचा नेहमी त्यांना सपोर्ट असतो आणि म्हणूनच मला देखील समाजकार्य करायचे. मी देखील गेल्या बऱ्याच वर्षांपासून पप्पांच्या मागं लागली होती की मला देखील समाजकार्यात यायचे, या मायबाप जनतेसाठी काहीतरी करायचे.
समाजकारण का राजकारण?
समाजकारण, कारण माझे वडील गेल्या पंधरा वीस वर्षांपासून समाजकार्य करतात. प्रत्येक वाडी वस्तीतील रोड असतील, प्रत्येक गरिबांपर्यंत लाईट गेली, त्याच्यानंतर वैयक्तिक योजना गेल्या, त्यामुळे मला हे समाजकार्य करायचंय.
मग आता तुमच्याकडे जे तुम्ही नऊ गावं म्हणाले, का गावांचे नाव, सॉरी तेरा गावांचे नाव माहिती आहे?
तेरा गावं. हो हो.
सांगू शकता?
पहिलं तर पोंदेवाडी, लाखनगाव, देवगाव, जारकरवाडी, खडकवाडी, वाळुंजनगर, लोणी, धामणी, मांदळवाडी, वडगाव पीर, शिरदाळे, पहाडदरे.
आता मला सांगा, तुम्ही एवढ्या गावांमध्ये फिरलात, कुठलं गाव तुम्हाला असं जरा जड वाटलं की इथे जरा प्रतिसाद कमी दिसतोय?
ॲक्च्युली असं तर मला अजून काही जाणवलेलं नाही आहे, कारण लोकांचा भरघोस सपोर्ट भेटतोय आणि खरं सांगायचं म्हटलं तर ही मायबाप जनता प्रत्येकाच्या घरी गेलं ना की औक्षण करतात, कोण छान सत्कार करतं आणि जे माझे मायबाप आहेत ते अक्षरशः मिठी मारतात. त्याच्यामुळे असं नाही कधी वाटून आलं, पण खरंच खूप छान वाटते आणि असं देखील वाटते की नक्कीच विजय देखील होईलच.
आता महिलांचा प्रतिसाद खूप मिळत असेल
हो,
काय? हां बोला बोला.
महिला गेलं की म्हणजे असं आशेने पाहतात ते. आणि माझं पहिलं जे काम आहे ते मला महिला बचत गट सक्षमीकरण करून घ्यायचंय आणि त्याचसोबत माझ्या तरुणांसाठी मला स्पर्धा परीक्षांचं केंद्र शाळा उभं करायची आहे. कारण मी म्हणजे जेवढा सर्वे केलाय ना गेल्या दोन तीन दिव सॉरी महिन्यांपासनं, त्याच्यामध्ये मला तरुणांकडून ही एक गोष्ट ऐकायला भेटली की ताई आम्ही खूप करतोय, आम्ही अभ्यास करतोय, पण आम्हाला जे म्हणजे आता नीट, सी ई टी, जे ई सारखे एक्झाम असतील त्यासाठी त्या केंद्र शाळा प्रोव्हाइड होत नाहीये आणि गावाकडं मुलींना सिटीमध्ये पाठवलं जात नाही. तर माझं मेन टार्गेट ते आहे की मला माझ्या मुलींसाठी काहीतरी करायचंय.
तुम्ही पंचायत समितीचा प्रचार करतायत, आता जिल्हा परिषदेला या पारगाव जारकरवाडी गटामध्ये उमेदवार कोण असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे?
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं विवेकदादा वळसे पाटील असतील आणि त्यांना देखील लोकांचा मोलाचा सपोर्ट आहे, कारण ते देखील लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, प्रत्येक अडीअडचणी सोडवतात आणि विकास कामांमध्ये देखील साहेब अस-, सोबत असतात. आणि मी आणि विवेकदादा असतील, आम्ही नक्कीच माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मदतीने, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पारगाव जारकरवाडी गणाचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. माझी सर्व मतदारांना एकच विनंती राहील की येत्या या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही एक संधी देऊन पहा, आम्ही नक्की या संधीचं सोनं करू.
तर मला सांगा, विधानसभेची निवडणूक झाली, वळसे साहेब गेले अनेक वर्ष मंत्री होते, विधानसभेला ते काठावर पास झाले, काय तुम्ही अनालिसिस काय केलं किंवा तुम्हाला काय जाणवलं?
खरं तर सांगायचं म्हटलं तर पूर्ण तालुक्यातच ही वाट होती आणि तेव्हा साहेब आजारी होते आणि त्यांना कव्हर होण्यासाठी बराच वेळ गेला होता, त्याच्यामुळे जेवढा जनसंवाद व्हायला पाहिजे होता तो झाला नाही आणि त्यामुळे थोडंसं जरा मतदान कमी झालं साहेबांना. पण आत्ता ह्या सिच्युएशनमध्ये भरपूर बदल झाले ते आणि ह्या वेळेला असं नाही होणार.
आता समोर प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे, काय कानावर नाव येतं?
कानावर नावं आहेत पण अजून फिक्स नाही माहिती.
काय कानावर काय काय नाव येतात? समोरची कोण असे नावं तर असतील ना, तर काय ते आपले थोडे दुश्मन असतात, व्यक्तिगत मैत्री पण असते की बाबा रवी वळसे आहेत का, ते पूजा वळसे किंवा अजून कोण काहीतरी नावं असतील ना, किंवा तुमच्या गणामध्ये कोण असेल?
हा म्हणजे कानावर नावं आहेत, मग पूजाताई असतील, बंटीदादा असतील, अरुण भाऊ असतील, पण असं
नाही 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 हे झाले तुमच्या पक्षाचे. समोरच्या पक्षाचं कोण कानावर येते का? समोरच्या पक्ष म्हणजे शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, असे काही उमेदवारांची नावं कानावर आहेत?
हो आहेत. लोणीचे वाळुंज म्हणून आहेत ते, त्याच्यानंतर धामणीचे बोराडे म्हणून आहेत, जारकरवाडीचे देखील आहेत, असे नाव आहेत.
झेडपीला कोण आहे समोरून? झेडपीला
झेडपीचे मी अंकिता अनिल वाळुंज. मी येणाऱ्या काळामध्ये नक्कीच प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होईल. हे करत असतानाच प्रत्येकाच्या अडीअडचणी जाणून घेईल व मला पहिलं तर माझं मेन उद्दिष्ट हे माझ्या तरुणांसाठी आहे. मला तरुणांसाठी केंद्र शाळा करायची, त्यासोबत ई कनेक्टिव्हिटी आणि फिरतं आरोग्य केंद्र. आणि माझ्या या गणामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम खूप असल्याने यावर मी नक्कीच नामदार साहेबांच्या माध्यमातून, नामदार साहेबांसमवेत माझ्या महिला वर्गाच्या डोक्यावरचा हंडा काढण्याचा नक्कीच प्रयत्न. बी फार्म कंप्लीट झाले आणि मी first year M B A करते.
प्रयत्न करेल.
ते काय या गणामध्ये जारकरवाडी कोणाची हवा?
अंकिता ताईची.
ते कोणाची हवा?
अंकिता ताई वाळुंज.
भाऊ कोणाची हवा?
अंकिताताई वाळुंज.
भाऊ कोणाची हवा?
अंकिताताई वाळुंज.
दादा कोणाची हवा?
अंकिता आमचीच आहे.
झेडपीला कोणाचा?
दादा.
दादा म्हणजे शिवाजी आढळराव.
बंटी दादा.
अच्छा, बंटी दादा. ताई काय कोणाची इकडे हवा?
बंटी दादा.
आणि पंचायत समितीला अंकिता ताई.
अंकिता ताई
काय आडनाव त्यांना?
वाळुंज.
वाळुंज. ताई नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आता काय ही सगळी लोक फिरतायत, काय कसा आहे माहोल इकडे, कोणाच्या बाजूने?
Thank you. हा, छान आहे. अंकिता ताई, अंकिता ताई वाळुंज.
ते झालं पंचायत समितीला. झेडपीला काय?
बंटी दादा.
अच्छा, बंटी दादा कन्फर्म.
कन्फर्म.
अशा तुमच्या घरची माणसं आहेत. आपण पाहतोय जारकरवाडी या मतदारसंघामध्ये अंकिता वाळुंज एक तरुण होतकरू युवती आहे. त्यांचं व्हिजन खूप चांगलं आहे. महिलांचे सक्षमीकरण करायचे, बचत गटांना त्यांना मदत करायची आहे. या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री, यांचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे. आता या जिल्हा परिषद गटामध्ये नेमकी उमेदवारी राष्ट्रवादीची कोणाला मिळते अजून कन्फर्मेशन नाही, परंतु विवेक वळसे यांचं नाव अंतिम असू शकतं. या गटामध्ये विवेक वळसे यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. आता समोरची मंडळी उमेदवारी नक्की कोणाला मिळते, निरगुडसर गावचे सरपंच यांना उमेदवारी मिळते का दुसरं कोणाला आयात उमेदवार कोण त्यांना उमेदवारी दिली जाते? मंडळी तुम्ही विचार करा, जे कामाचे असतील त्यांना साथ द्या. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, दादागिरी दहशतीला घाबरू नका. जो तुम्हाला योग्य उमेदवार वाटतोय त्यालाच मतदान करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Khadakwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.